राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट अंबरनाथ शहर व राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेल ठाणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य कामगार मेळावा आयोजित करण्यात आला होता हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील रोटरी सभागृह येथे पार पडला या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील व कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बोराडे यांनी केले होते या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलचे प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव खटकाले प्रदेश प्रवक्ते महेश तपासे दादासाहेब पाटील यांच्यासह आदी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शहराध्यक्ष सदाशिव पाटील व अन्य पदाधिकाऱ्यांनी केले तसेच प्रदेशाध्यक्ष शिवाजीराव खटकाले यांनी शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बोराडे प्रदेश उपाध्यक्ष शरद जावले व त्यांचे पदाधिकारी हे जिल्ह्यासह अंबरनाथ शहरात चांगले काम करत आहे तसेच कामगारांचे ज्या काही समस्या असतील त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करा ज्या ठिकाणी काय अडचण आल्यास तेथे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांना सांगा ते नक्कीच त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करतील असे मार्गदर्शन प्रदेशाध्यक्ष खटकाले यांनी केले या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील काशीनाथ नकाते सोमनाथ शिंदे जिल्हाध्यक्ष काशीनाथ पाटील माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील महिला शहराध्यक्ष पूनम शेलार युवक शहराध्यक्ष कबीर गायकवाड धनंजय सुर्वे बळीराम साबेकाका प्रिसिला डिसेल्वा विनोद शेलार महाजन बुवा पुष्पराज गायकवाड मनोज सिंग गौतमी सूर्यवंशी रोहित सिंग विनय मिश्रा रिषभ गायकवाड आशुतोष पाटील संदीप मिश्रा किशोरी कदम रवी शिंदे आकाश मिश्रा राकेश महाजन संदीप शर्मा कंदा मुरलियार एकनाथ गुडे सूर्यराव प्रशांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कामगार सेलचे प्रदेश उपाध्यक्ष शरद जावले यांनी केले मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबर नमस्कार मी शिवाजी रामचंद्र खटकळे प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार कामगार सेलचा आज या ठिकाणी मला मनापासून आनंद झाला की अंबरनाथ मध्ये हा मेळावा होता आज संपूर्ण देशभरातील कामगार आमच्या नेतून जातो कामगारांच्या विरोधी कायदे केंद्र सरकार करताय चार संहितेमध्ये त्याचं रूपांतर करून कायमस्वरूपी कामगारांची नोकरी ही संपुष्टात आणली जाते इक्स्टर्म कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून दुसरी गोष्ट शंभर पेक्षा जास्त कामगार ज्या कारखान्यामध्ये आहेत तो कारखाना बंद करायचा झाला तर सरकारची परवानगी लागली त्याच्याऐवजी ती मर्यादा आता तीनशे लोकांच्या वरती त्यामुळे हे जर ही तीनशे वरती मर्यादा गेली तर या देशातील सत्तर टक्के कामगारांचं संरक्षण निघून जाईल तीच परिस्थिती स्टँडिंग ऑर्डरच्या बाबतीतही आहे की या देशातील स्टँडिंग ऑर्डरची मर्यादा ही तीनशे वरती लिहिली जात त्यामुळे कामगारांचं संरक्षण निघून जाणार आहे स्टँडिंग ऑर्डरनुसार त्यांना मिळणार जे हक्क अधिकार होते ते निघून जाणार आहेत आज या देशाच्या औद्योगिक करणामध्ये आर्थिक करणामध्ये पंच्याहत्तर टक्के वाटा हा कामगारांचा आहे आणि ही कामगारांची शक्ती जर नष्ट झाली तर खूप मोठी बेरोजगारी वाढेल आणि देशामध्ये भविष्यामध्ये अराजकता माळेल हे होऊ द्यायचं नसेल तर कामगारांना एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी लढावं लागेल आणि त्याची सुरुवात आज अंबरनाथमध्ये आमचे मित्र इथले अध्यक्ष प्रमोद बोराटे उपाध्यक्ष शरद जावळे हे सदाशिवबाबांच्या मार्गदर्शनाखाली करतायत आणि ह्याला पाठिंबा देण्यासाठी आमच्याबरोबर सोमनाथ आप्पा शिंदे आणि नखाते हे दोघेही सहकारी प्रदेश वरचे या ठिकाणी आले ते खरोखर आणण्याची गोष्ट आहे आणि आपल्या माध्यमातून हा विचार राज्यभर पोचावा ही आपल्याकडे माहिती काँग्रेस कामगार सेलच्या माध्यमात आज हा मेळावा स्थापन केला आमची अशीच एक मागणी आहे की या मेळाव्याच्या माध्यमात कामगार जागृत झाले पाहिजे आज कामगार सगळ्यात मोठा वर्ग हा कामगार वर्ग आहे आज पन्नास ते साठ हजाराच्या वरती लोक कामगार करतात काम करत आहेत आंबात पण या कामगारांकडे कोणत्याही कोणाला लक्ष देण्याची नाही आज मामा आहे त्यांच्या परीने ने करतायत पण कुठेतरी शासनाला दखल घेण्याच्या साठी गरज आहे आज परिवहन सेवा सारखी सेवा नगरपालिकेने चालू केली पाहिजे एमआयडीसीचा ग्रोथ थांबलेला आहे आज आमचे प्रदेशाध्यक्ष कार्यक्रमासाठी आवाजून आलेले आहेत दादासाहेब पाटील सुद्धा आलेले आहेत आम्ही या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन कामगारांचे छोटे प्रश्न सोडवले पाहिजेत कधीतरी याचा उद्रेक होऊन त्याचा शासनाला परिणाम भोगावा हो लागेल